पत्नी सोबत अनैतिक संबंधाच्या संशयावरून तरुणाचा खून धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील कोडीत ग्रामपंचायतीत असलेल्या तेला पाड्यामध्ये एका सव्वीस वर्ष तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे नान सिंग सह्य जावरा असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून अनैतिक संबंध असलेल्याच्या संशयावरून ही हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय बारा तारखेला पहाटे नानसिंग पावरा यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात रस्त्याच्या कडेला आढळला या घटनेची माहिती ता शिरपूर तालुका पोलीस पथकासह श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमनं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी केलेल्या कसून तपासानंतर मुकेश पावरा आणि बागलसिंग पावरा या दोघांना ताब्यात घेण्यात आले चौकशी दरम्यान मुकेश पावरानं आपली पत्नी आणि मयत नानसिंग पावरा यांच्यात अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून हा खून केल्याचा कबूल केलं मुकेशनं साथीदार बागल सिंगच्या मदतीनं धारदार चाकूनं नानसिंगच्या पोट डोके आणि छातीवर वार करून त्याचा खून केल्याचं उघड झालंय या प्रकरणी जयपाल हिरे पोलीस निरीक्षक शिरपूर हे अधिक तपास करत आहेत काल दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास नानसिंग साहेजा पावरा राहणार तेल्यामोहू पोस्टकोळी या ठिकाणचा जो इसम होता त्याला तेलामऊ गावाजवळ अज्ञात इसमांनी धार धार चाकूने गंभीर जखमी करून जिवे ठार मारले होते त्याच्याबाबत त्याचा जो भाऊ आहे त्याच्या भावाची तक्रार दाखल करून पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना घटनास्थळ हे अतिशय दुर्गम अशा भागात होतं घटना ही निर्जन स्थळी आणि रात्रीच्या वेळेस घडलेली होती त्याच्यामुळे या गुन्हा उघडकीस आणणं हे पोलिसांसमोर फार मोठं आव्हान होतं आणि तशा वेळेस आम्ही तपासामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की जो या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे मुकेश रूपसिंग पावरा याच्या पत्नीशी जो मयत आहे त्याचे अनैतिक संबंध असल्याचा मुकेश याला राग होता आणि त्या रागाच्या अनुषंगाने त्याने हा गुन्हा केला असावा अशा प्राथमिक माहितीच्या आधारे आम्ही मुकेशला ताब्यात घेत त्याच्याकडे मागील दहा पंधरा तासापासून चौकशी करत होतो परंतु मुकेश अतिशय अट्टल असा गुन्हेगार पद्धतीची त्याची विचार करण्याची एक मानसिकता आहे आणि त्याने एक स्टोरी बनवलेली होती की आपण पोलिसांना कोणत्याही परिस्थितीत गुन्हा कबूल करायचा नाही इतर कोणतेही पुरावे नसल्यामुळे आम्ही त्याला विचारत होतो परंतु तो अतिशय काही उत्तर देत होता आणि त्याच्यामुळे आम्हाला नक्की केला किंवा के काय याच्याबद्दल थोडी शंका निर्माण होत होती त्याच वेळेस अजून एक जो कोणत्याही गुन्ह्यामधली एक कडी जी नाजूक कडी असते वीक कडी ती वीक कडी आम्ही शोधली आणि त्याच्यानंतर आम्हाला या गुन्ह्यातील जो दुसरा त्याचा साथीदार होता ज्याच्या मदतीने बागलसिंग नानू नानूसिंग पावरा तर याच्या याला ज्यावेळेस आम्ही प्रश्न उत्तर केले त्यावेळेस तो थोडा विचलित झाला आणि मग कालांतराने त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि पुन्हा मग जो मुख्य आरोपी आहे मुकेश पावरा याला विचारल्यावर त्याने सुद्धा ह्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे अशा प्रकारे सदरचा गुन्हा शिरपूर तालुका पोलीस स्टेशनने चोवीस तासात उघड केलेला आहे माननीय सर्व पोलीस अधीक्षक सर अप्पर पोलीस अधीक्षक सर एस डी पी ओ सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे